सुस्वागतम. शिक्षण चॅनेलवर आपलं मनपूर्वक स्वागत. बहावा हा एक महत्त्वाचा मध्यम आकाराचा पानझडी वृक्ष आहे. उंची साधारण आठ ते बारा मीटरपर्यंत वाढते. झाडाची फांदीची रचना पसरट असून झाड दिसायला अत्यंत आकर्षक वाटते. बहावाची पाने साधारण तीस ते चाळीस सेमी लांब असतात. ती जोडप्यांमध्ये लागलेली असून स्पर्शास मऊ गुळगुळीत असतात. पावसाळ्यात झाड नवीन पालवीने भरते, तर उन्हाळ्यात काही अंशी पाने गळतात. बहाव्याची फुले याची सर्वात सुंदर आणि लक्षवेधी गोष्ट आहे. फुले गच्च पिवळी सुवर्ण रंगाची असतात. एप्रिल मे महिन्यात झाडावर मोठमोठे फुलांचे घोस लटकलेले दिसतात. या फुलांच्या बहरामुळे झाड संपूर्ण सोन्याने झाकल्यासारखे दिसते, म्हणून याला Golden Shower Tree असंही म्हणतात. हा सुवर्णवृक्ष म्हणजेच बहावा वृक्ष. या वृक्षाला हिंदीत अमलतास असेही म्हणतात. भर उन्हाळ्यातही पिवळ्या धम्मक फुलांच्या गजऱ्याचा शृंगार करावा, फुलावं, बहरावं, सगळ्यांच्या नजरा खिळवून ठेवाव्यात ते बहावा वृक्षानेच. पिवळ्या धम्मक फुलांचा सुंदर गजरा माळणारा एकमेव वृक्ष म्हणजे बहावा वृक्ष. याचा फुलसंभार द्राक्षघडासारखा लोंबकळलेला असतो. भर उन्हाळ्यातही हे विलोभनीय दृश्य दिसते. मानवी जीवनात आरोग्याकरता अत्यंत उपयुक्त असा हा बहावा वृक्ष आहे. या वृक्षाला शेवग्यासारख्या लांबलचक हिरव्या शेंगा येतात. कालांतराने त्या कॉफीच्या रंगात बदलतात. बहावा शेंगाचा गर रेचक म्हणून वापरतात. चवीला हा गर मधुर चॉकलेटसारखा असतो. निसर्गातील चॉकलेट म्हणजे बहावा शेंगाचा गर. कावीळ रोगावर अत्यंत रामबाण उपाय म्हणजे बहावा शेंगाचा गर. गुडघेदुखी, कंबरदुखी, हातापायाला आलेली सूज इत्यादी व्याधी रोगांवर बहावा वृक्षाची साल, बहावा शेंगाचा गर फारच उपयुक्त आहे. आयुर्वेदात बहावा औषध म्हणून वापरला जातो. आयुर्वेदात याला आर्गवत असं म्हणतात, म्हणजेच रोगांचा नाश करणारा. बहावाची साल, पाने आणि फळे विविध त्वचारोग, ताप आणि पचनसंस्थेच्या विकारावर उपयोगी मानली जातात. बहावा सुकवून त्याची पावडर चर्मरोगावर उपयुक्त असते. बहावा फुलांची उपयुक्तताही तितकीच सरस. बहावा फुलांची भाजी पोटासाठी उपयुक्त. बहावा वृक्षाचे पान, फूल, फळ, खोडाची साल इत्यादीची उपयुक्तता पाहून जनमानसांनी या वृक्षांच्या बियांची रुजवण आपल्या अंगणात करून आपले जीवनही बहावाप्रमाणे फुलवावे. झाडे लावा, झाडे जगवा, बहावा लावा, जीवन फुलवा. बहावा वृक्ष प्रामुख्याने उष्णकटिबंधीय व उप उष्णकटिबंधीय हवामानात आढळतो. बहावाचे मूळ भारतीय उपखंडात जवळजवळ संपूर्ण भारतभर हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत हा वृक्ष आढळतो. पाकिस्तान, म्यानमार, श्रीलंका, बांगलादेश या ठिकाणी हा वृक्ष सर्वत्र आढळतो. भारतातही हा वृक्ष सर्वत्र आढळतो. महाराष्ट्रातील पानझडी जंगलांमध्ये आणि सह्याद्रीच्या पश्चिम घाटात नैसर्गिकरित्या हा वृक्ष आढळतो. सौंदर्यासाठी आणि सावलीसाठी हा वृक्ष मोठ्या प्रमाणावर शहरांमध्ये रस्त्याच्या दुतर्फा आणि उद्यानांमध्ये लावला जातो. या वृक्षाला जास्त पाण्याची आवश्यकता नसल्यामुळे कोरड्या हवामानातही तो चांगला वाढतो. बहावा वृक्ष सूर्यप्रकाश आणि कोरड्या हवामानाला जास्त पसंती देतो. तो उष्णकटिबंधीय आणि उपउष्णकटिबंधीय तापमानासाठी योग्य आहे. पाण्याचा निचरा होणारी जमीन या वृक्षासाठी उत्तम असते. रेताड किंवा धुमट मातीतही तो सहज वाढू शकतो. केरळमध्ये बहावा वृक्षाला कोन्ना असं म्हटलं जातं. तो केरळचे राज्यफूल आहे. एक अशी लोकमान्यता आहे की बहावा फुलल्यानंतर पंचेचाळीस ते साठ दिवसात पाऊस येतो, म्हणून याला पावसाची चाहूल देणारा वृक्ष म्हणूनही ओळखले जाते. त्यामुळे याला इंडियन रेन इंडिकेटर असे म्हटले जाते. थायलंडमध्ये बहावाला राजफ्रूट किंवा थोडक्यात डॉक्युन म्हणतात. थायलंडमध्ये रस्त्याच्या दुतर्फा आणि उद्यानांमध्ये हा वृक्ष मोठ्या प्रमाणात लावला जातो. बहावा हे थायलंडचे राष्ट्रीय फूल आहे आणि ते राजघराण्याचे प्रतीक मानले जाते. त्याची सोनेरी पिवळी फुले थायलंडचा शाही रंग मानला जातो. हा वृक्ष फुलपाखरे, भुंगे आणि कीटकांना आकर्षित करतो, त्यामुळे अन्नसाखळीत त्याचे मोठे महत्त्व आहे. असं माहितीपूर्ण व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर जरूर करा. धन्यवाद.